पुण्यात भाजपचे नेते गणेश बिडकर यांच्या पुढाकारात सम्राट ग्रुपने मोठ्या उत्साहात shivjayanti साजरी केली. या आयोजनावेळी प्रसिद्ध अभिनेत्री सोनाली कुलकर्णी या उपस्थित होत्या. महिलांना सुरक्षित वाटेल अशी shivjayanti साजरी करण्याचं आवाहन यावेळी त्यांनी केलं.
या शहरामध्ये सगळीकडे आज शिवजयंतीच्या निमित्ताने वेगवेगळे उत्सव आणि वेगवेगळे कार्यक्रम आपण पाहतो आहेत. मी आता इथे सोमवार पेठेत पोहोचलेली आहे. सम्राट ग्रुप आयोजित हा शिवजयंतीचा कार्यक्रम आहे. गेली 4 वर्ष आयोजित होतो. मी असं या कार्यक्रमाविषयी ऐकून होते. विशाल दरेकर आणि गणेश बिडकर यांच्या संपूर्ण सम्राट ग्रुपने हा शिवजयंतीचा कार्यक्रम इथे आयोजित केला आहे. मला जी गोष्ट इथे भावली आल्यानंतर, जी मी पाहिली, जी आवडली, की एरवी शिवजयंतीच्या कार्यक्रमांमध्ये आपण पाहतो तरुण मुलं असतात सगळीकडे, मुलींना भीती वाटते बाहेर पडायला, पण या ठिकाणी आपण पाहतोय की मुलींची, महिलांची खूप मोठी संख्या आहे. अगदी लहान लहान मुलींपासून आजी या सगळ्या जणी इथे आलेल्या आहेत आणि शांत तरीही जल्लोषपूर्ण shivjayanti इथे साजरी होताना दिसते. मला असं वाटतंय शिवरायांकडनं अनेक गोष्टी शिकण्यासारख्या आहे, पण त्यातली सगळ्यात महत्त्वाची बाब ही आहे की समाजातील स्त्रीला आदराचा दर्जा मिळाला पाहिजे, तिला सुरक्षित वातावरण निर्माण करून दिलं पाहिजे आणि त्याची कुठेतरी इथे प्रचिती होती.
तुमच्या काय स्वतःच्या आठवणी आहेत लहानपणीच्या शिवाजी महाराजांच्या जयंतीबद्दल? आता काय बदललंय असं वाटतं?
आता काय झालंय, चौका चौकांमध्ये shivjayanti साजरी होते आणि कुठेतरी एक स्पर्धा सुरू झाली आहे की आमचा कार्यक्रम मोठा, आमचा उत्सव मोठा. तर एकमेकांच्या मंडळांमध्ये जी स्पर्धा आहे त्याच्यापेक्षा ते कार्यक्रमाच्या निमित्ताने, जयंतीच्या निमित्ताने काय समाजकार्य करतायत, शिवकालीन कुठल्या गोष्टी शिकवणी लोकांपर्यंत पोहोचवतायत हे खूप गरजेचं आहे. जसं या सम्राट ग्रुपने मलखांब असेल किंवा आरोग्य शिबिराचं आयोजन केलं, तर शिवकालीन युद्धकला शिकवली पाहिजे मुलींपर्यंत, मुलांपर्यंत, पुढच्या पिढीपर्यंत त्यांच्या शिकवणी गेल्या पाहिजे. तर कुठेतरी या निमित्ताने, शिवजयंतीच्या निमित्ताने असे जेव्हा समाजकार्याशी निगडीत गोष्टी घडतील, तरुण पिढीपर्यंत त्यांचे विचार जातील, तेव्हा खऱ्या अर्थाने आपण shivjayanti साजरी करू. हे कुठेतरी याचं प्रमाण वाढलं पाहिजे.
या पुण्यभूमीला ज्यांच्या पदस्पर्शाने पावन झाली आहे त्या छत्रपतींच्या विचाराचा वारसा घेऊन या ठिकाणी आम्ही ही shivjayanti अनेक वर्ष साजरी करतो. छत्रपतींच्या या विचारांचा वारसा नवीन पिढीकडे जावा, त्यांना छत्रपतींचा विचार काय होता हा कळावा. छत्रपतींनी ज्या प्रेरणेने या हिंदू पतपातशाहीची स्थापना केली होती, जे त्यांचं हिंदुत्व होतं, त्या हिंदुत्वावर आधारित जनमानस तयार व्हावा. आदरणीय मोदीजी, आदरणीय फडणवीस साहेब आपापल्या परीने शासन स्तरावर असे प्रयत्न करतच आहेत, परंतु सर्वसामान्यात एक चळवळ उभी राहावी आणि सर्वसामान्य जनता, शिवप्रेमी जनता छत्रपतींना अभिप्रेत असलेला हा महाराष्ट्र घडवण्यास पुढे यावा, याकरता ही shivjayanti आम्ही या ठिकाणी साजरा करत असतो. यातून माझ्यासह अनेक तरुण तरुणी, माता भगिनी यांना यातनं स्फूर्ती मिळत असते आणि छत्रपतींच्या या विचारांना त्रिवार मुजरा करण्यासाठी आम्ही दरवर्षी एकत्र येत असतो.